सगळ्यात महत्वाचा मुद्दा दादा, आपण संतोष भाऊ, आपणही खऱ्या अर्थानं पत्र दिलं पाहिजे की अबकड आरक्षण हे समाजाला मिळालंच पाहिजे. मी माननीय फडणवीस साहेबांना वेळोवेळी विनंती करतोय, त्यांनी अनेक वेळा जाहीरही केलंय की लवकरात लवकर हे निर्णय आपण देऊ. त्यासाठी बदर समिती 1 ऑगस्ट 2024 ला ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, त्या निकालानंतर ही समिती आपल्याकडं 6-7 महिन्यानंतर गठीत झाली. समितीचं काम आता चालू आहे, पण ज्या प्रकारे काम हवंय त्या प्रकारे चालू नाही. माझी विनंती दादा आपल्याला असेल, या येणाऱ्या महानगरपालिकेच्या आतमध्ये जर हे आरक्षण खऱ्या अर्थानं जर जाहीर झालं तर मातंग समाज आजही आपल्या बरोबर आहे, नंतरही आपल्या बरोबर राहील, ही मी ग्वाही आपल्याला देतो. आणि त्याआधी सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात मेगा भरती निघणार आहे. या आरक्षण होईस्तोपर्यंत कुठलीही मेगा भरती या सरकारने करू नये, अशी विनंती मी माननीय फडणवीस साहेब, माननीय दानवे साहेबांना या ठिकाणी करतो. लक्षात.